नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर छत्तीस हजार रुपये हेक्टरी आता Pik vima इथं शेतकऱ्यांना मिळणार आहे व त्यामधून काही जिल्हे वगळण्यात आलेले आहेत, तर त्या जिल्ह्यांमध्ये Pik vima इथं मिळणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथे हेक्टरी जे आहे छत्तीस हजार रुपये सर्व शेतकरी बांधवांना Pik vima इथं मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात Pik vima इथं जमा होईल. त्यानंतर जे आहे जे काही खरीप Pik vima रखडलेला होता, ज्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये Pik vima वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर ज्यांच्या बँक पासबुकला आधार संलग्न असेल तर अशा बँक खात्यामध्ये Pik vima तुमचा जमा होईल. जसा की पी एम किसान आणि नमोचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे, त्याचप्रमाणे आता Pik vimaसुद्धा जमा होईल. तर हेक्टरी मदत कशी मिळणार आहे, तर इथं तुम्हाला आता जे आहे पहिले ज्या दोन हेक्टरीपर्यंत मदत होती तर आता तीन हेक्टरीपर्यंत इथं मदतवाढ करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये जे काही बागायती शेतीसाठी जे आहे सतरा हजार रुपये, बहुवार्षिक पिकासाठी जे आहे छत्तीस हजार रुपये हेक्टरी इथं मदत जाहीर केलेली आहे. तर इथं जे काही न जर तुमच्या जिल्ह्यांमध्ये Pik vima जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर जे आहे जे काही सर्वाधिक Pik vima मिळवणारे जे काही जि जिल्हे आहेत त्यामध्ये यवतमाळचा प्रथम क्रमांक जे आहे इथं लागलेला आहे. तर यवतमाळमध्ये सर्वाधिक भरपाई म्हणजे जे काही Pik vima इथं मिळालेला आहे, तर बरेच शेतकऱ्यांना जे आहे हेक्टरी भरपूर Pik vima इथं मिळालेला आहे. तर त्याचे नावसुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहे. तर त्यांना लाखाच्या वरच Pik vima इथं मिळालेला आहे. तर बरेच जणांची इथं नावसुद्धा दाखवण्यात आलेले आहे. तर इथं कोणाला चार लाख सव्वीस हजार रुपये गोविंद गणपत रुईकर यांना मिळालेले आहेत. तर त्याचप्रमाणे इथं जे काही भरपाई आहे तर भरपाईची रक्कमसुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. कोणाला तीन लाख बारा हजार रुपये, त्याचप्रमाणे कोणाला पाच लाख साठ हजार रुपये कळंब येथील किशोर यादव यांना मिळालेले आहे. तर इथं जे काही माहिती आहे ते तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. तर अशाच अपडेट्स अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुमच्या जिल्ह्यांमध्ये Pik vima जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.